श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग वीस. श्री अक्कलकोट स्वामींचा संख्यायुक्त जपाबद्दल आग्रह. मागे संख्यायुक्त जपाबद्दल श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामींची मीमांसा अथवा प्रक्रिया विस्तारे करून सांगितली असून श्री समर्थ रामदास स्वामींचा त्याबद्दल पुरावाही दिला आहे. त्यानंतर प्रसिद्ध श्री दत्तावतारी अक्कलकोट स्वामी महाराजांचे चरित्र वाचित असता त्यात संख्यायुक्त जपाविषयी महाराजांचा दिसून आलेला आग्रह हा एक सरळ अथवा सबळ पुरावा आहे असे वाटल्यावरून वाचकांकरिता तो येथे देत आहे. स्वामीभक्त राहणार गणेश बल्लाळ मुळेकर कृत श्री अक्कलकोट निवासी स्वामी महाराज यांचे चरित्र, सन अठराशे नव्याण्णव, पृष्ठ दोनशे बारा. आसन कोणत्या जागी घालावे याची बाळप्पास चिंता पडली. रात्री स्वप्नामध्ये मारुतीचे देऊळ बाळप्पाच्या दृष्टीस पडले. त्याच देवळात बसून जप करावा असा बाळप्पांनी निश्चय केला. सकाळी उठून महाराजांचे दर्शन घेऊन बाळप्पा जप करण्यास जावयास निघाले. तेव्हा हिशोब असू दे बरे असे महाराज बाळप्पास म्हणाले. श्री स्वामी समर्थ नामाचा जप मारुतीचे देवळात बसून बाळप्पा करू लागले. महाराज हमेश गावोगाव फिर हमेशा भा गावोगाव फिरत असत, एके गावी राहत नसत. पण सुंदराबाईंच्या चुरशीमुळे बाळप्पांची सेवा बंद होऊ होऊन ते अनुष्ठानास बसल्यानंतर महाराज परगावी मुळीच गेले नाहीत. बाळप्पा जेव्हा पूर्ववत सेवा करू लागले तेव्हाच महाराज पहिल्याप्रमाणे फिरू लागले. एके दिवशी तिसरे प्रहरी बाळप्पा बाळप्पा नित्याप्रमाणे दर्शनास गेले असता महाराज त्यास म्हणाले, अरे हिशोब घेऊन ये. बाळप्पास त्याचा अर्थ कळेना. बाबा सब सबनीस व गणपतराव यास बाळप्पाने विचारले, हिशेब काय द्यावा? बाबा सबनीसांनी मनन करून उत्तर दिले की पूर्वी जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजास सेवा करीत असताना हिशोब मागितला होता. त्याप्रमाणे हिशोब पोथीवरून उतरून घेऊन बाबांनी बाळप्पाजवळ दिला. तो हिशोब बाळप्पांनी महाराजांपुढे ठेवला. महाराजांनी ते कागद घेऊन फेकून दिले. बाळप्पाचे मनास चटपट लागली की महाराजांच्या मनाप्रमाणे झाले नाही. गणपतरावास त्यांनी झालेली हकीकत सांगितली. अनुष्ठानास बसण्याच्या वेळी बाळप्पास महाराजांनी हिशोब असू दे म्हणून आज्ञा केली होती. त्याचे स्मरण गणपतरावास होऊन तुमचा जप किती झाला त्याचे टिप्पण करून महाराजांपुढे ठेवावे असे त्यांनी बाळप्पास सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर महाराजांनी प्रसन्न मुद्रेने तो हिशोब आपल्याजवळ ठेवून घेतला. इत्यादी. प्रपंचातील खंडीभर कामे करण्यास किंवा खातेदिकांच्या वह्या लिहिण्यास आळस वाटत नाही, पण काळजीपूर्वक जप करून त्याचा हिशोब ठेवणारे क ठेवण्यास कंटाळा येतो. अशा लोकांनी वरील गोष्ट नीट लक्षात घ्यावी. नामजपाची संख्या ठेवण्या ठेवण्याबद्दलची प्रमाणे अष्टोत्तर शतो शतोपनिषदांपैकी हंसोपनीत, अथर्वशीर्षोपनीत, मंत्रोदकानीत, रामोत्तरपाणी ह्या उपनिषदात आहे. खात्रीसाठी पाहिजे असणाऱ्यांनी त्यात पाहून घ्यावी. विस्तार भयास्तव येथे देता येत नाही. श्रीराम.